कोल्हापूर महापालिका निवडणुकीत महायुती म्हणून सर्वच घटक पक्ष रिंगणात असणार आहेत. महायुतीमधून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुकीची जोरदार तयारी करत आहेत. मात्र दुसरीकडे महायुतीचा घटक पक्ष असलेल्या जनसुराज्य शक्तीला या जागा वाटपात स्थान मिळण्याची शक्यता धूसर झाली आहे. आज होणाऱ्या बैठकीला जनसुराज्य शक्तीचे नेते आमदार विनय कोरे उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. याबाबत त्यांना संपर्क साधला असा होऊ शकला नाही. प्रमुख नेत्यांच्या बैठकीत ते उपस्थित राहणार नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. या बैठकीत भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादीचे नेते एकत्रित चर्चा करून जागेचा फॉर्म्युला निश्चित करणार असल्याची माहिती मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. दरम्यान आमदार विनय कोरे यांची कोल्हापूर महायुतीच्या बैठकीसाठी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आदिल फरास, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. महापालिकेबाबत प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. काल वाडी रत्नागिरी येथील गायमुख येथे झाडांचे पुनर्वसन करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्या ठिकाणी कोल्हापूर महानगरपालिकेबाबत प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता विनय कोरे यांनी बोलायला नकार दिला. मंथन news, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.